News. gujraatच्या अहमदाबादमध्ये हार्ट अटॅकनं 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. शाळेत अस्वस्थ वाटू लागल्यानं विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल केलं, मात्र व्हेंटिलेटरवर असताना रुग्णालयात विद्यार्थिनीचा दुर्दैवीपणे मृत्यू झालाय. शाळेत अस्वस्थ वाटू लागल्यानं विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर व्हेंटिलेटरवर असताना विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. केवळ 8 वर्षाची ही चिमुकलीचा मृत्यू झाल्यानं आता सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. शाळेत अस्वस्थ वाटू लागल्यानं विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यानंतर व्हेंटिलेटरवर उपचार सुरू असताना या विद्यार्थिनीचा दुर्दैवीपणे मृत्यू झालेला आहे. gujraatच्या अहमदाबादमध्ये हार्ट अटॅकनं 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. केवळ 8 वर्षाच्या मुलीला हार्ट अटॅक आल्यानं आता सर्वत्र या संदर्भात खळबळ व्यक्त करण्यात येत आहे. अहमदाबादमधली ही संपूर्ण घटना आहे. हार्ट अटॅकनं 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला आहे. शाळेत अस्वस्थ वाटू लागल्यानं विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच दरम्यान व्हेंटिलेटरवर असताना म्हणजे उपचार सुरू असताना त्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खरं तर हार्ट अटॅकचे मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेत, मात्र या मुलीचं वय केवळ 8 वर्ष होतं आणि 8 वर्षाच्या मुलीचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. शाळेत आधी अस्वस्थ वाटू लागला आणि अस्वस्थ वाटू लागल्याने विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं, त्या ठिकाणी उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असतानाच त्या उपचारादरम्यानच या मुलीचा दुर्दैवीपणे मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर आता सर्वत्र खळबळ व्यक्त करण्यात येते. शाळेत अस्वस्थ वाटू लागल्याने या मुलीचा मृत्यू झाला आहे. gujraatमधील धक्कादायक घटना, gujraatच्या अहमदाबाद या शहरातून ही धक्कादायक घटना आता समोर आली आहे, ज्यामध्ये केवळ 8 वर्षाच्या मुलीला हृदयविकाराचा झटका आला आणि हार्ट अटॅकनं या 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे या मुलीवर जे उपचार सुरू होते, मुलीला व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलं होतं, मात्र व्हेंटिलेटरवर असताना विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. मात्र विशेष म्हणजे धक्कादायक बाब ही की केवळ 8 वर्षाच्या मुलीलाही हार्ट अटॅकचा धोका होऊ शकतो, या संदर्भातली माहिती आता स्पष्ट झालेली आहे. gujraatच्या अहमदाबादमध्ये हार्ट अटॅकनं 8 वर्षाच्या मुलीचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. हे दृश्य देखील आपण pudhari Newsवरती पाहतोय. gujraatमध्ये 8 वर्षाची मुलीचा मृत्यू झाला आहे. दुसऱ्या दृश्यामध्ये ही CCTV footage आता हाती लागलेले आहेत. त्या मुलीला अस्वस्थ वाटू लागला आणि अस्वस्थ वाटू लागल्यानंतर तिला दवाखान्यात उपचारासाठी घेऊन जाण्यात आलं. उपचार सुरू असतानाच त्या दरम्यान तिचा दुर्दैवीपणे मृत्यू झालेला आहे.
धक्कादायक अशी बातमी अहमदाबादमधून येते आहे. अहमदाबादमध्ये हार्ट अटॅकनं 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले आहेत. निखिल, खरं तर हार्ट अटॅकमध्ये मोठ्या प्रमाणात अलीकडच्या काळात वाढ झालेली आपण पाहतोय. अगदी कमी वयाच्या युवकांना देखील हार्ट अटॅक म्हणून धोका झालाय. मात्र आता अगदी 8 वर्षाच्या चिमुकलीचा या हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेबाबत काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच करण, आपण पाहिलं तर लहान मुलांना हृदय विकाराचे झटके याच्यामध्ये आता वाढ कुठेतरी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचं कारण देखील शोधणं तेवढंच गरजेचं आहे. आपण पाहिलं तर ही अहमदाबादमधली घटना आहे, ज्या ठिकाणी मुलगी शाळेत गेलेली असताना चक्क 8 वर्षाची लहान मुलगी आहे आणि ती खुर्चीवरती जाऊन बसलेली असताना तिची प्रकृती आहे ती बिघडली आणि तिला अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर तिला शिक्षकांनी आहे ती त्याची तब्येत त्यांची त्या मुलीची तब्येत आहे ती सुधारण्याचा प्रयत्न देखील केला. ज्यावेळी त्यांना कळलं की मुलीच्या छातीत दुखू लागलेला आहे आणि तिची प्रकृती जास्त चिंताजनक झालेली आहे, तेव्हा शिक्षकांनी तिला CPR देखील तेव्हा दिलेला आहे, जेणेकरून CPR देऊन या मुलीचा जीव आहे तो वाचू शकतो. मुलगी त्या ठिकाणी बेशुद्ध झालेली होती. त्यानंतर लागलीच या ठिकाणी शिक्षकांनी तिला गाडीमध्ये टाकून जवळच्या रुग्णालयात नेलं. उपचार सुरू असताना मात्र या मुलीचा जीव आहे तो याच्यामध्ये गेलेला आहे. अत्यंत गंभीर घटना आहे ती या ठिकाणी म्हणावी लागेल. आणि नक्की याचं कारण काय आहे, लहान मुलांच्या प्रकृतीवरती परिणाम.
नक्कीच निखिल, तू आपल्याशी असाच जोडलेला राहा. आपल्यासोबत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल अन्नदाते जोडलेले आहेत. अमोलजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आपण हार्ट अटॅकचे प्रमाण हल्ली खूप मोठ्या प्रमाणात ऐकत आहोत, त्यामध्ये अगदी कमी वयात हार्ट अटॅक येतं. मात्र इथं अतिशय धक्कादायक अशी बाब आहे की केवळ 8 वर्षाच्या चिमुकलीचा या हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. याचं नेमकं काय कारण असू शकेल?
काही लहान मुलांमध्ये जन्मतः रक्तवाहिन्यांमध्ये दोष असू शकतो. याचं प्रमाण अत्यंत तुरळक आहे. आपल्याला जसं मोठ्या लोकांमध्ये जे हार्ट अटॅक, हृदयामध्ये अडथळा किंवा गुठळी निर्माण झाल्यामुळे जो हार्ट अटॅक येतो, ज्याच्यासाठी अँजिओप्लास्टी किंवा बायपास करतात, तशा प्रकारचा त्रास हा लहान मुलांमध्ये ते कारण शक्यतो नसतं. तर जन्मतः बरेच हृदयामध्ये असे दोष असू शकतात ज्यांचं निदान होत नाही, जे पालकांना माहीत नसतात आणि त्याच्यामुळे हृदयाच्या किंवा हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या रक्तपुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण होऊन अशा प्रकारचं एक हृदयविकार येऊ शकतो. आणि त्यातल्या त्यात अजून एक एरिथमिया म्हणजे हृदयाचे ठोके ज्या प्रकारे पडतात त्याचा एक रिदम असतो आणि हा जेव्हा डिस्टर्ब होतो, याच्यामध्ये जेव्हा समस्या निर्माण होते त्याला एरिथमिया असं म्हणतात. म्हणजे अचानक हृदयाचे ठोके खूप जोरात पडू लागतात किंवा खूप हळू पडतात. तर हेही एक लहान मुलांमध्ये एरिथमिया ही अचानक मृत्यू होण्याचं एक महत्वाचं कारण असू शकतं. पण मोठ्या व्यक्तींमध्ये ज्याप्रमाणे कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे किंवा गुठळी झाल्यामुळे जसं हार्ट अटॅक येतो तसा लहान मुलांमध्ये होत नाही. आणि ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, पण याचं प्रमाण इतकंही नाहीये की खूप लहान मुलांना हार्ट अटॅक येतील किंवा येऊ शकतात किंवा असं नाहीये. हे जन्मजात व्याधी किंवा एरिथमिया असल्यामुळे हे अत्यंत तुरळक प्रमाणात अशा घटना घडतात.
एक महत्त्वाचा मुद्दा की अतिशय कमी प्रमाणात या प्रकारच्या घटना घडतात असं आपण म्हणताय आणि याला जन्मतापासूनच काही महत्त्वाची कारणं आहेत. मात्र बऱ्याच वेळी अशी देखील चर्चा रंगत असते की जी हल्लीची लाईफस्टाईल आहे त्या लाईफस्टाईलमुळे देखील अशा प्रकारचे धोके निर्माण होतात. यावरती आपलं मत काय आणि जर का असं असेल तर यामध्ये काय बदल करणं आवश्यक आहे?
हो, नक्कीच. भारतामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भारतीय लोक, भारतीयांचं हृदय आणि हृदयाच्या रक्तवाहिन्या या ज्या पाश्चिमात्य देशांपेक्षा आपल्याला हा हार्ट अटॅकचा, हृदयविकाराचा धोका हा जास्तच आहे. त्याचं कारण आहे की जगामध्ये जर रक्तवाहिन्यांची आपण साईज बघितली तर भारतीय किंवा आशिया खंडातल्या लोकांची रक्तवाहिनीची साईज ही छोटी आहे. त्याच्यामुळे हा धोका आधीपासूनच होता. पण त्यात आपण बघतो की आता एकतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी ताणतणावाची जीवनशैली आहे. आधी जे डायबिटीस, हायपरटेन्शन म्हणजे मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचा धक्का हा शक्यतो 60-70 नंतर म्हातारपणाचे हे आजार होते. पण आता हे आजार हे म्हातारपणाचे राहिलेले नसून हे वय कमी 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 होत ते अगदी 25-30 वर्षाच्या मुलांनाही आता हा हार्ट अटॅक येऊ लागलेला आहे. आणि आता तर हे तुम्ही सांगता ही घटना 8 वर्षांची आहे, तर ताणतणाव, त्याच्यानंतर आहारामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे की उच्च प्रथिनयुक्त आहार आपण घेतला पाहिजे, ज्याला कार्बोदक, कार्बोहायड्रेट्स त्याच्यात कमी असलं पाहिजे, फॅट्सचं प्रमाणही नियंत्रित असलं पाहिजे.
अगदी
सगळ्यात महत्वाचं अल्ट्रा प्रोसेस्ड, सॉल्टेड आणि शुगरी फूड, म्हणजे जे तयार अन्न, जे पाकिटबंद अन्न मिळतं आणि फास्ट फूड जे आपण खातो तेही याचं प्रमाण वाढवण्यासाठी.
अगदी नक्कीच अगदी
आणि शेवटचा मुद्दा आहे व्यायाम.
अगदी
रोज दिवसातून कमीत कमी 0.75 ते 1 तास हा शरीर थकवणारा व्यायाम प्रत्येकाकडून झाला पाहिजे.
नक्कीच नक्कीच अमोलजी, आपला मुद्दा लक्षात आला. खरं तर याला अनेक कारणं आहेत ज्यावरती काम करणं आवश्यक आहे. अमोलजी आणि निखिल, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.